डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संतापाचा भावार्थ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये आठ जुलै दोन हजार वीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. इंधन दरवाढीच्या नित्यनियमावरती अर्थात इंधन दरवाढीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संतापाचा भावार्थ. पेट्रोलकडे बघून डिझेलही पेटले आहे. पेट्रोलकडे बघून डिझेलही पेटले आहे. पेट्रोलच्या भावाला डिझेलने गाठले आहे. पेट्रोलच्या भावाला डिझेलने गाठले आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. पेट्रोलकडे बघून डिझेलही पेटले आहे. पेट्रोलकडे बघून डिझेलही पेटले आहे. पेट्रोलच्या भावाला डिझेलने गाठले आहे. पेट्रोलच्या भावाला डिझेलने गाठले आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कसला कसला कर ग्राहकांच्या गळी आहे. कसला कसला कर ग्राहकांच्या गळी आहे. आता पेट्रोल डिझेल गाडीत नाही, गाडीवर ओतायची पाळी आहे. आता पेट्रोल डिझेल गाडीत नाही, गाडीवर ओतायची पाळी आहे. गाडीवर ओतायची पाळी आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कसला कसला कर ग्राहकांच्या गळी आहे. कसला कसला कर ग्राहकांच्या गळी आहे. आता डिझेल पेट्रोल गाडीत नाही, गाडीवर ओतायची पाळी आहे. आता डिझेल पेट्रोल गाडीत नाही, गाडीवर ओतायची पाळी आहे. गाडीवर ओतायची पाळी आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संतापाचा भावार्थ. पेट्रोलकडे बघून डिझेलही पेटले आहे. पेट्रोलकडे बघून डिझेलही पेटले आहे. पेट्रोलच्या भावाला डिझेलने गाठले आहे. पेट्रोलच्या भावाला डिझेलने गाठले आहे. पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कसला कसला कर ग्राहकांच्या गळी आहे. कसला कसला कर ग्राहकांच्या गळी आहे. आता पेट्रोल आणि डिझेल गाडीत नाही, गाडीवर ओतायची पाळी आहे. आता डिझेल आणि पेट्रोल गाडीत नाही, गाडीवर ओतायची पाळी आहे. गाडीवर ओतायची पाळी आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संतापाचा भावार्थ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.